डरने की कोई बात नहीं, हम तुम्हारे पीछे है, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde नी मालवणच्या प्रचारसभेत निलेश राणेंना उद्देशून केलेलं. आता मालवणमध्ये निलेश राणेंच्या विरोधात कोण होतं तर भाजप. शिंदे मालवणमध्ये गेले, सभा घेतली, पूर्ण ताकद लावली. निलेश राणेंनी मालवण नगर परिषद एक हाती जिंकली. फक्त मालवणमध्येच नाही तर सटाणा, सांगोला, पालघर, डहाणू इथे शिंदेच्या शिवसेनेने भाजपला तोड दिली. तर महाडमध्ये थेट तटकरेंना पराभवाचा धक्का दिला. शिंदेंनी एकट्याने एकशे पस्तीसच्या आसपास नगराध्यक्ष पदाच्या जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या चोपन्न जागेवरती बाजी मारत आपला स्ट्राईक रेट चांगलाच ठेवलाय. पण शिंदेंना दोन नंबरचा पक्ष होणं कसं जमलं? शिंदेंनी भाजपला मात कशी दिली आणि शिंदे कसे वरचढ ठरले हे सगळं बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Eknath Shinde वरचढ ठरण्याचं पहिलं कारण म्हणजे भाजपचा विरोध म्हणून जास्त जागा लढवणं. भाजपने आपल्या ताकदीच्या जोरावर ठिकठिकाणी एकट्याने लढण्यासाठी फिल्डिंग लावली होती. जिथे शिंदेची ताकद आहे तिथेही भाजप स्वबळावर ठाम होती. पण जिथे भाजपच्या तुलनेत शिंदेच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे तिथे मात्र भाजपने शिंदेच्या शिवसेनेशी जुळवून घेतलं. रत्नागिरीमध्ये सामंत बंधूमुळे शिंदेची shivsena स्ट्रॉंग आहे, तिथे भाजप आणि सेना एकत्र लढली. पण तळ कोकणात राणेंचा आणि भाजपचा जोर बघता शिंदेच्या शिवसेनेची युतीची तयारी असूनही भाजप स्वबळावर ठाम राहिली. काही ठिकाणी शिंदेच्या प्रस्थापित नेत्यांना भाजपने घेरायला सुरुवात केली. साहजिकच भाजपचा शिंदेच्या शिवसेनेला असलेला हा विरोध शिंदेंना कॉर्नर करणार होता. पण शिंदे मागे सरकले नाहीत, आपल्या नेत्यांना ताकद देत राहिले. भाजपच वरचढ ठरेल, शिवसेनेला जागा मिळणार नाही अशी शक्यता असताना शिंदेंनी एकशे पस्तीस जागावर उमेदवार उभे केले आणि भाजपचा विरोध पहिल्याच फटक्यात मोडून काढला. भाजपच्या विरोधात तर विरोधात, पण शिंदे लढले, त्यांनी चांगला स्ट्राईक रेट टिकवला. भाजपने सेंचुरी मारली तर शिंदेंनी हाफ सेंचुरी क्रॉस केली. अर्थात काही ठिकाणी शिंदे आणि भाजप एकत्र लढले, पण निकाल समोर आल्यानंतर काही लोकांना वाटतं shivsena फक्त ठाणे आणि मुंबईपुरतीच मर्यादित आहे, पण shivsena महाराष्ट्रभर पोहोचली आहे याची जाण या निवडणुकीने करून दिली आहे, असं म्हणत शिंदेंनी सूचक मेसेज सुद्धा दिला. शिंदे बॉस ठरण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांनी नेत्यांना दिलेलं बळ.
कोकणात राणे प्लस रवींद्र चव्हाण हे समीकरण भक्कम झालं होतं. त्यामुळे शिंदेंना जागा किती मिळेल हा मोठा प्रश्न होता. पण शिंदेंनी इथं निलेश राणेच्या मागे सगळी ताकद उभी केली. निलेश राणेंना इतकं स्वातंत्र्य दिलं की दोन्ही shivsena एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढल्या. सांगोल्यात शहाजी बापूंचा झालेला पराभव, त्यांच्या ऑफिसवर इलेक्शनच्या तोंडावर पडलेली धाड आणि महत्त्वाचं म्हणजे जयकुमार गोरे यांनी शहाजी बापूंच्या विरोधकांना भाजपमध्ये घेत दिलेली ताकद, यामुळे शहाजी बापू पूर्णपणे फसले होते. शिंदेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले असले तरी इतर सतरा जागांसाठी फाईट होती. पण शहाजी बापूंच्या मागे Eknath Shinde उभे राहिले. सतरापैकी सतरा जागा शिंदेच्या शिवसेनेच्या निवडून आल्या. भाजपच्या विरोधात आपले नेते लढत असले तरी डरने की कोई बात नहीं, हम तुम्हारे पीछे है असं वक्तव्य Eknath शिंदेंनी शब्दशः खरं करून दाखवलं. निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण आणि शहाजी बापू पाटील विरुद्ध जयकुमार गोरे अशी लढती सुरू असल्याने शिंदेचे नेते फडणवीसांच्या खास नेत्यांशी लढत होते. पण तरीही शिंदेंनी आपल्या नेत्यांची रसद थांबवली नाही. ते स्वतः या नेत्यांना बळ द्यायला मैदानात उतरले आणि निकालात बॉस ठरले. Eknath Shinde बॉस ठरण्याचं तिसरं कारण म्हणजे स्वतः ग्राउंडवर उतरणं. नगर परिषद आणि नगरपंचायतीचे निकाल हाती लागल्यावर आकड्यामधून थेट दिसून येणारं चित्र म्हणजे महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षांना मिळून जेवढ्या जागा मिळाल्या आहेत त्यापेक्षा जास्त जागा Eknath शिंदेच्या शिवसेनेनं मिळवल्या आहेत. त्या निवडणुकाच्या प्रचारात महाविकास आघाडीचे नेते कुठे आहेत हा प्रश्न विचारला जात होता. पण Eknath शिंदेच्या बाबतीत हाच प्रश्न शिंदे कुठे कुठे आहेत असा विचारला गेला. कारण Eknath शिंदेंनी बावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या दहा दिवसाच्या काळातच त्रेपन्न सभा घेतल्या. राज्यभर झालेल्या त्यांच्या या सभामध्ये त्यांनी एक वेगळाच पॅटर्न चर्चेत आणला, तो म्हणजे फोन करण्यावर त्यांनी भर दिला. सभेत लोकांच्या समस्या ऐकून त्यांनी थेट संबंधित मंत्री किंवा नेत्यांना फोन केले. त्यांच्याशी होत असलेलं बोलणं थेट लोकांना ऐकवलं. याची स्थानिक पातळीवर बरीच चर्चा झाली. त्यात भाजप स्ट्रॉंग असलेल्या ठिकाणी सुद्धा शिंदे गेले. त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि त्या त्या भागातल्या मोठ्या नेत्यांसोबत दिसले आणि सूचक मेसेज जाईल याची काळजी घेतली. थोडक्यात काय तर शिंदे महाराष्ट्रभर फिरले. त्यातही ग्रामीण भागामध्ये शिंदेचा प्रेझेन्स, तिथे लाडकी बहिणी योजनेवर दिलेला भर. मालवण, सांगोला, सटाणा, पालघर, डहाणू अशा भाजपची थेट लढाई असणाऱ्या जागांवर शिंदे गेले. तिथे सभा घेतल्या. वन मॅन शो म्हणत शिंदेंनी आतापर्यंत शिवसेनेने कधीच लढवल्या नव्हत्या इतक्या जागा लढवल्या आणि चोपन्न जागा जिंकून आणण्यासाठी स्वतः धुरळा उडवला.
Eknath Shinde बॉस ठरण्याचं चौथं कारण म्हणजे बालेकिल्ला राखत विरोधी नेत्यांना दिलेला मेसेज. लोकसभेच्या जागा वाटपाच्या तिढ्यात शिंदेकडून रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जागा निसटल्या. तेव्हा शिंदेंनी कोकणातून धनुष्यबाण घालवल्याची चर्चा झाली. त्यानंतर विधानसभेला त्यांना यश मिळालं, पण भाजपनं फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती. त्यात आत्ताच्या निवडणुकामध्ये भाजपने राष्ट्रवादीसोबत हात मिळवला, पण शिंदेपासून अंतर राखलं. कोकणामध्ये भाजपची कमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हातात आहे. चव्हाण आणि शिंदे यांच्यातला संघर्ष या निमित्ताने पुन्हा उफाळून आला. पण शिंदेंनी कोकणात सत्ता मिळवली. कणकवली आणि मालवणमध्ये शिंदे वरचढ ठरले. खेड, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, गुहागर इथे शिंदेंनी बाजी मारली. तर रायगड जिल्ह्यात महाडमध्ये शिंदेचं नाणं खणखणीत वाजलं. परत गोगावलेंनी सुनील तटकरे यांच्या एकहाती वर्चस्वाला धक्का देत नगराध्यक्षपद शिंदेच्या शिवसेनेकडे खेचलं. तर श्रीवर्धनमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अतुल चौगुले नगराध्यक्षपदी निवडून आले. पण निकालानंतर लगेचच ते भरत गोगावले यांच्या नेतृत्वात शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. थोडक्यात काय तर महाड आणि श्रीवर्धन या तटकरेंच्या ताकदीला गोगावलेंनी हादरा दिला आणि कोकणामध्ये शिंदे विजयी ठरले. रवींद्र चव्हाण यांच्या हातात असलेली कमान बाजूला राहिली आणि शिंदेंनी बालेकिल्ला राखला. हेच गणित शिंदेंनी पालघरमध्ये दाखवून दिलं. पालघर हा शिंदेच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, जो ताब्यात घेण्याचा प्रयत्न भाजपकडून जोरदारपणे सुरू होता. पण शिंदेंनी आपल्या प्रचाराची सुरुवातच पालघरमध्ये सभा घेऊन केली. आपण आपला स्ट्रॉंग झोन सोडणार नाही असा मेसेज Eknath शिंदेंनी पहिल्याच सभेमधून दिला आणि पालघरमध्ये विजय खेचून सुद्धा आणला. नगर अध्यक्षपदासह तीस पैकी एकोणावीस नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेने निवडून आणले. तर डहाणूमध्ये भाजपनं सत्तावीस पैकी सतरा नगरसेवक निवडून आणले असले तरी शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र माची यांनी भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांचा तीन हजार तीनशे पंचवीस मतांनी पराभव करत नगराध्यक्षपद मिळवलं. थोडक्यात पालघर जिल्हा हा शिंदेंचाच आणि गणेश नाईकाविरुद्धच्या सामन्यात शिंदेच वरचढ ठरले यावर शिक्कामोर्तब झालं. हेच नाशिकमध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरत पालकमंत्रीपद आणि महानगरपालिका दोन्हींची जुळणी शिंदेंनी रीतसर केली आहे. एका बाजूला उद्धव ठाकरेंची ताकद प्रचंड कमी झालेली असताना महाविकास आघाडीसोबतच महायुतीचाही अंतर्गत विरोध असताना शिंदे एकटे लढले आणि दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरले. शिंदेंना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत यश मिळालं होतं, तेव्हा शिंदेचा विजय भाजपच्या पाठिंब्यामुळे सोपा होत होता.
अशी चर्चा झालेली. पण शिंदेंनी आपण एकटे लढू शकतो, आपले नेते अडचणीत असताना त्यांना आपण पाठिंबा देऊ शकतो आणि राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न झाला तरी ती मोडून काढू शकतो, या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी ते दाखवून दिलं. शिंदेंना त्यांच्या स्ट्रॉंग झोनमध्ये घेणं सोपं नाही हा मेसेज देत Eknath शिंदेंनी आपली पॉवर दाखवली आहे. त्यामुळे साहजिकच मोठ्या पक्षांच्या यादीत नंबर दुसरा असला तरी स्ट्राईक रेट चांगला आहे. या बाबतीत अगदी भाजपलाही शांत करत शिंदे बॉस ठरलेत. परंतु आता यांची ही पॉवर निवडणुकांपुरतीच टिकते की महापालिकेला पण शिंदेंना हा स्ट्राईक रेट दाखवता येतो हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरेल. तर या सगळ्या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.